Achalpur तालुक्यातही चमक सुरवाडा येथील चंद्रभागा नदीत सलग दोन दिवसात दोन व्यक्तींचे मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या दोन्ही घटनांचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे पाठविण्यात आले आहेत. पहिली घटना तीस ऑगस्ट रोजी घडली. चंद्रभागा नदीत पाय घसरून वाहून गेलेल्या ज्ञानदीप परिसे याचा मृतदेह एकतीस ऑगस्टच्या सकाळी अखेर सापडला. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे पाठवण्यात आला आहे. दुसरी घटना एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी आरेगाव खांजमनगर येथे घडली. येथील चंद्रभागा नदीपात्रात आणखी एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. मृत व्यक्तीचे नाव जनकलाल बाबू शेलूकर, राहणार सोमठाणा असे आहे. पथरोड पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे पाठवला आहे. चंद्रभागा नदीत सलग दोन दिवसात अशा प्रकारच्या घटना घडल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून अधिक माहिती मिळण्याची प्रतीक्षा आहे.